बघा किती वाजले आता, किती वाजले? 3 3:30 झाले असतील.
3:30 वाजले.
नाही, 4 वाजले.
जर बघूया. एवढा तर उगवला नाही पण झाडा.
गोल्डन तुला मी माझं रेनकोट सांगितलेलं घ्यायला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ही बघ स्विटी आता येते, खाऊन झालंय आता तिचं. चला मग
किती पण चालली आहे बघ.
बोले तू येणार आहेस? पुढे जाणार आता आम्ही. तुला ऊन लागलं का परत पाठी बसशील. बघा स्विटी, तर स्विटीला घरातच येत नव्हती खरं तर, कारण की ती मांजर आली आहे ना त्यांची, त्याच्यामुळे ही घराच्या बाहेर. तर आता ती इथे बसून होती झाडाजवळ इथल्या, तर तिला मग हे घेऊन आले, इथे उभं आहे, मग घेऊन आले घरात. मग तिने खाल्लं वगैरे आणि आता मॅडम बाहेर पडलेत आमच्याबरोबर. ती मांजर असल्यामुळे ती घरातच यायला बघत नाही. काल पण तसंच होतं तिचं, रात्री मग शेवटी झोपेच्या टायमिंगला तिला आणलं. हा ये, येणार आहेस? पाऊस लागला काय परत हे करशील? बघ पाणी आहे बाबू सगळीकडे, तुला पोचवायला मला यायला लागेल. मग ही बघ, ही बघ कशी तिकडे नाही जायचं, इकडे जाणार होतो आम्ही. चल चंप्या,
चिखल आहे सगळा.
पाय चिखलात गेले काय बॉम्ब मारतलस काय? स्वीटी यांच्या इथे घराच्या इथे थांब येतो. हे बघ गोल्डनचे पाय गेले इथे, तर चिखलच आहे सगळं. अशी ये वरून, बस ऊन लागलं काय नाही परत तुमका या होता. बबले अशी ये, तिला यायचंच आहे. वरून ये अशी. गोल्डन गेला पुढे. आता लावणी आहे, तरवा काढतात आई आणि काकी वगैरे. हा आले, इथेच आहे मी. तर लावणी आहे परत. स्वीटू अरे बाई इथेच आहे मी, येणार म्हणजे माझ्या बोंब मारत असणार. कुठे आहेस? मग वरून आलीस तुम्ही, शोधते ना तुला. आ पुरी पुरी ओरडू नको, ये चल ये इथून ये, ये ये गडग्यावरून ये. तू उगाच आलीयस, आम्ही पुढे जाणार आहोत. इथे ये ये. बघा कशी येते. आ ये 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 कशा नाही ए बाबू.
त्या जवळच्या कोपऱ्या ये बबल्या, आता खाली उतर, खाली उतर आता ये. ए बबली, नाही तर इथे बसून राहा. स्वीटी, तो बघ गोल्डन पोचला तिकडे. गोल्डनला बडबडतायत परत काय आलायस तू? ये ये इथे ये अशी. स्वीटी अशी ओरडू नकोस ग, इथे ये ये स्वीटी ये स्वीटी ये ये. अगं बाई ये स्वीटी, बसून शांत राहा ना मग, ओरडते पुढे गेल्यावर तुम्ही. तो बघ गोल्डन तिकडे फिरतोय. ए ये इकडे, ए गोल्डन ये, गोल्डन ये. ओ गोल्डन आला, गोल्डन आला इकडे बघ. पायाला माती लागलं, पाणी लागलं, काहीची बोंब. अच्छा कच्च गोल्डन गोल्डन, तो बघ गोल्डन आला. गोल्डन ए खाली नको उतरू. बघ कार्टून नुसती असत आहे, आता चंप्या येतात आवत तिकडनं. हा बघ गोल्डन आला, बघ गोल्डन आला ना. मग गोल्डन तुझा आहे ना. ए पाटी तिकडे नको जाऊ बबली. गोल्डन याच्या बरोबर थांब. सुटी आमची हट्टी आहे तशी, कधी ऐकेल कधी नाही ऐकणार. आणि ते मांजर आले त्यांचं, त्याच्यामुळे ते ऐकायलाच तयार होत नाही, घरातच राहत नाहीये. तर ते मांजराला सोडून येणार होते त्याच्या घरी, पण ते हाताला मिळत नाही ना. काय ही बस सगळी तुझी इथे आहे, चंपा आहे, गोल्डन आहे, आणि काय पाहिजे तुला? सावलीत थांबत आहे इथे. बबल्या गोल्डन तू नको जाऊ, ती पळणार मग.
गोल्डन इथे राहा, तू तिच्यावर थांबायचं ना, मग ती राहील जरा शांत. मी जरा पुढे गेली कोपऱ्यात काही बोंब मारायला सुरुवात करते. गोल्डन चल, हिला सोडून येऊया घरी. हा बिन माझी, तो गेला बोका, त्याला कशी घाबरतीयस. इकडे बोका होता, तो मांजरांना मारतो, त्यामुळे हिला आधी घरी सोडते तिकडे, मग मी शेतात जाते. तर मला काय जायला भेटणार नाही. राहिली आहे बघा कशी, गोल्डन बॉय राहिला दिसते. हळूहळू धाव. स्वीटीला घरी ठेवून आली आहे मी, तिला लपवून आली, म्हणजे नाही तर हा बघितलं नसतं तर परत धावत आली असती इकडे. तर चला, गोल्डन गेला पुढे.
बाहेर पडतात
अरे तो थियत होतो, मी सकाळी बघलोय त्याका पेंडी आणू गेलो तेव्हा.
होय, खरंच होतो. सकाळी त्यांचा टाकूक चांगलंय ना, त्यांका दिसतच नाही खंय होतो ते. मी म्हणते हो थंयच आहे रे. नंतर मी बघलं तर मग
काय तुला आंघोळ बिंघोळ घातली होय?
टाकूक गेली.
आला आंघोळ करून बघ, शेपडी धुतले.
कपडे कोण दिसतात एवढ्या लवकर? आम्ही खोकलत आहे.
हो,
चला आता झाली लावणी.
लावणी झाली आहे आमची, आता आम्ही घरी चाललोय. आता गोल्डन शेट चालले, चला चला.